नमस्कार मित्रांनो, परत एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. खूप दिवसापासून आपले ब्लॉगही आले आलेले नाही, कारण मी बऱ्याच कमेंट वाचले त्या बा ब्लॉग कधी येईल, ब्लॉग कधी येईल, पण ब्लॉग करायला तेवढा एडिट करायला वेळ भेटला नाही. ब्लॉग करायचा नाही काही, पण एडिट करायला वेळ भेटत नाही, कारण ऑर्डर लगातार होत्या. आता दोन दिवस जरा गॅप आहे आणि पुढचं जमलं तर रेग्युलर ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतो. तर चला, आज आपला ब्लॉग करण्याचं विशेष कारण म्हणजे आपल्या बाऱ्याचा भोवाडा आहे आणि त्या भोवाड्याला आपल्या आपण सगळ्या फॅमिलीसोबत जाणार आहोत. तर चला आता आपण भोवाड्यात भेटूया. भोवाड्यासाठी निघालो आहे, दिसतं का नाही ते माहीत नाही गाडीवर. तर बघू शकता आपण पोहोचलेलो आहे बाऱ्याजवळ. तर पाणी यात्रेसारखा माहोल आहे. तर चला हो
हाय, आज आम्ही घोड्याला आलो. आता आम्ही त्या पाण्यात बसणार आहे. तर आम्ही तुम्हाला दुसरा भाग ग्लास.
शकता आता लगेच पाळणे चालू होतील. गर्दी हळूहळू वाढणार आहे आता, कारण आपण आता आलो आणि आपण त्याच्यात नक्की बसणार आहोत. तुम्हाला रेग्युलर धावतो मी, होडीत मला आवडतीच आहे. हा पब्लिक आता हळूहळू वाढणार आहे, पब्लिक आता हळूहळू वाढेल. पाण्याची चेकिंग चालले. तर चला पुढचं धावतो, बघत राहा. बघू शकता चायनीज, साई चायनीज. कोणाला भूक लागली तर यायचं इथं, दहा वीस रुपयापासून चायनीज भेटतं. तर बघू शकता लहान मुलांसाठी पण आपलं चांगलं खेळणं आहे. तर बघू शकता भोवाड्यातला सर्वात पहिला भूत आलाय. ही आहे आदिवासी पारंपरिक लोककला. तर बघू शकता हळूहळू गर्दी पण वाढलेली आहे आता, कारण आत्ताशी आठ वाजलेले आहेत, आठ साडेआठ झाले. तर आता हळूहळू गर्दी पण वाढायला लागली. नऊ वाजेपर्यंत फुल गर्दी राहणार आहे. बघू शकता गर्दी खूप, आणि ते जे सोहंग आहे ते पण तुम्हाला धावता येत नाही, कारण गर्दीमध्ये नाही दिसतं का नाही माहिती नाही, पण जरा समजू घ्या. जेवढं दा दाखवता येईल तेवढा प्रयत्न करतो. चला आता दुसरं बघू. भोवाडा म्हणजे आदिवासी पारंपरिक एक लोककला असे. तर असे एकामागे एक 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 असं अनेक देवांचे आदिवासींचे मुकुट घेऊन नाचतात. तर हा कोणता मुक मुकुट आहे ते बघा आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला आता दुस दुसरा बघू.
अरे लाईट गेली की देवी आहे, देवी सप्तशृंगी माता आहे. श्रावण बाळाची कावड बघा. तर बघा भावेश पण आलेला आहे. त्याला आता एखाद्या पाण्यात बसू. त्याचा जे- कोणत्या ह्याच्यात बसायला सांग? होडीत, त्याच्यात त्याच्यात लहान नाही घेत.
फोटो मिरच्या दाखव का ना काका.
तर बघू शकता भोवाड्यामध्ये डायरेक्ट यात्रेसारखे आता भोवाडा भ- भरतो आपला. इकडचं प- खाली आहे, तिकडं इथं आज पण चालू झालं आहे.
तर भोवाडा पाहून झाला आणि आम्ही आलो जादूगाराचा खेळ बघायला. पण त्याचं असं झालं का त्यांचा ऑपरेटरच पळून गेला. तर ऑपरेटर पळून गेल्यामुळं मग आम्हालाच ऑपरेटिंग करायला लागली आणि पुष्पराज लगेच जादू करून बघायला लागला. बाकीचे दाजी आमचे ऑपरेटिंग करायला म्हणजे एम्प्ले वगैरे सेट करून देत होते. आम्ही इकडे तिकडे त्यांना मदत करत होतो आणि जादूचा खेळ तर कसा तरी चालू करा केला, कारण सर्व सिस्टीम त्यांनी दाजींनी जोडून दिली. तर मग खेळामध्ये कसं गाणे पण चालू होते, म्हणून मग मी ते गाणे ब म्यूट केले आणि रेकॉर्डिंग चालू केली. तर जादूगाराच्या खेळामध्ये पण मी काही चार पाच खेळ फक्त दावायचा प्रयत्न करतो. तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा मला. ते जादूगाराचा खेळ झाल्यानंतर मग पुढचा पुढचा भाग बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा पण ब्लॉग लवकरात लवकर येईल. तर मग आम्ही फुकटमध्येच बसलो, कारण मध्ये ऑपरेटिंग करायला कोणी नव्हतं. आम्ही त्यांना वायरिंग वगैरे माईक वगैरे सर्व जोडून दिले आणि मग तिथंच बसलो त्यांचा खेळ बघत, कारण यात्रेतला म्हणजे भोवाड्याचा पहिलाच खेळ त्यांचा होता. तर मग त्या खेळामध्ये पण खूप मजा आली.
अशा प्रकारे आपला खेळ चालू होता. खेळामध्ये मस्तपैकी मजा आली.
जगच खोडून पड ना सीता.
खेळामध्ये मस्तपैकी एका मुलाला त्यांनी बोलवलं, सात वर्षाचा मुलगा होता आणि त्याला वरती झोपून हवेमध्ये उड उडवलं. तर म्हणजे शेवटचा खूप छान वाटला आम्हाला. तर तुम्ही पण बघा किती भारी हवेमध्ये मुलगा तरंगतो. जादूगार पण आमचा एक दिवसामध्ये एकाच दिवसामध्ये मित्र झाला. तर खूप तर अशा प्रकारे आपण आता इथंच थांबू. चला नेक्स्ट टाइम.
चार ताटे आहेत, चार ताटे पुढे जाऊन ठेवा, चार ताटे येऊन राहिले. बोडकर बोडकर अधिकारी किती उभे राहा. दोन चार चार ताटे येऊन राहिले, चार ताटे पुढे पुढे काढून ठेवा. चार चार टाकला फोटो काढा.